मित्रांनो नमस्कार. एकोणवीस जून दुपारचे बारा वाजत आहेत. बघूयात आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज. कुठे कुठे जोरदार पावसाचा अंदाज आज आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, कालपेक्षा आज बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये अद्यापही दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत नाही आहे. यामध्ये विदर्भामधील काही जिल्हे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये अद्यापही ढगाळ वातावरणासह रिमझिम स्वरूपाचा पाऊसच आपल्याला बघायला मिळू शकतो. तर बघूया कोणकोणते जिल्हे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्कीच दाबा. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी महाराष्ट्राच्या उत्तर सीमेदरम्यान म्हणजेच मध्य प्रदेश आणि गुजरातच्या सीमेदरम्यान या ठिकाणी तीव्र कमी दाबाचे जे क्षेत्र निर्माण झाले होते ते आता पूर्वेकडे किंवा उत्तर पूर्व दिशेने सरकलेले आहे. म्हणजेच भोपाळ, इंदूर इकडे यूपी, त्यानंतर बिहार या दिशेने सरकलेले आहे. याचमुळे राज्यावरती याचा प्रभाव कमी झालेला आहे. आज बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बघायला मिळू शकतो. यामध्ये सर्वात आधी बघूया आपण पश्चिम महाराष्ट्र आणि किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये कुठे कुठे पावसाचा अंदाज राहणार आहे. यामध्ये नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, औवा या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही परिसरामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळू शकतो, जसे की किनारपट्टीलगत दरम्यानच्या भागामध्ये. त्यानंतर मालेगाव आहे, मनमाड आहे, धुळे, त्यानंतर पाचोरा आहे, जळगाव, शिरपूर, नंदुरबार, साक्री हा जेवढा पण उत्तर महाराष्ट्राचा परिसर आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर जळगाव, पाचोरा, कन्नड, सिल्लोड आणि धुळे या दरम्यानच्या आसपासच्या भागात पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळू शकतो. सोबतच छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागामध्ये जर बघायचं झालं यामध्ये कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, चिखली, बुलढाणा, लोणार या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि लोणार सोबतच बुलढाणा हा जेवढा पण पट्टा तुम्हाला स्क्रीनवरती बघायला मिळत आहे व त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. उत्तरेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच चिखलीपासून खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही परिसरामध्ये रिमझिम पावसाच्या सरीच बघायला मिळू शकतात, परंतु जो अकोल्यापासून दक्षिणेकडे म्हणजेच कारंजा, वाशिम, लोणार, चिखली, बुलढाणा या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरपासून दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच अहिल्यानगर, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. करमाळा, इंदापूर, बार्शी, जामखेड, तुळजापूर, पंढरपूर आणि सोलापूर या भागामध्ये मध्यम पावसाचे संकेत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहेत.
त्यानंतर कोकण किनारपट्टीचा आणि मुंबईपासून दक्षिणेकडच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं म्हणजेच कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा संपूर्ण परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. चिपळूणपासून गोरेगाव, सातारा, खोपोली, मुंबईपर्यंत पावसाचं येलो अलर्ट बघायला मिळेल. त्यानंतर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच पुण्यापासून खेड, जुन्नर, दौंड, बारामती, सातारा, वडूज, इंदापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये. तर दक्षिणेकडे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे कोडोली, सांगली, जत, रायबाग, निप निपणी आहे, जामखांडी आहे, वैजापूर, इंदी या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. पश्चिमेकडून पूर्वेकडे जोरदार वारे वाहतील, सोबतच बाष्पयुक्त वारेचा पुरवठा या परिसरामध्ये फार कमी असल्यामुळे या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा हलक्या पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. विखुरल्या स्वरूपात या भागामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नांदेड वाघल्याचा म्हणजेच दुपारनंतर जर आपण परिस्थिती बघितली तर विदर्भातील बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये नांदेड, वाघला, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार, सेलू हा जेवढा पण व त्याच्या आसपासच्या परिसरातील जेवढे पण गावे किंवा तालुके आहेत या परिसरामध्ये पुन्हा एकदा सांगतो, वाशिम, पुसद, उमरखेड, हिंगोली, नांदेड, वाघला या परिसराच्या संपूर्ण परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये असणार आहे, हे लक्षात घ्या या ठिकाणी घेतले पाहिजे. त्यानंतर कारंजा, अमरावती, यवतमाळ, वर्धा, कोंढाली, नागपूर, उमरेड, ताडोबा, पांढरकवडा, चंद्रपूर, देसाईगंज, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, घोटी हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा हलक्या ते मध्यम पावसाचे सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहेत. संपूर्ण विदर्भामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. काही परिसरामध्ये काही परिसर जर वगळले म्हणजेच अमरावती झालं, अकोला झालं, शेगाव, चिखली, बुलढाणा, अचलपूर, अमरावती, नागपूर, गोंदिया हा जेवढा पण विदर्भाचा उत्तरेकडचा भाग जर सोडला तर बाकी इतर परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. या भागामध्ये संपूर्णतः पावसाचे वातावरण कमी झालेले नाही, परंतु हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये सुद्धा बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर खास करून विदर्भामध्ये वाशिमपासून दक्षिणेकडे यामध्ये दोन वेळा तुम्हाला सांगितलं आहे, हिंगोली, पुसद, उमरखेड या दरम्यानच्या परिसरामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आसपासचा परिसर जर बघायचं झालं यामध्ये तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या परि-, या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. एकंदरीतच जर बघायचं झालं राज्यातील बहुतांश भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह रिमझिम पावसाचा अंदाज बघायला मिळेल, परंतु काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जसे की तुम्हाला व्हिडिओमध्ये यापूर्वी सांगितलेले आहे की कोणकोणते ते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.